नमस्कार मंडळी, बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी 6,000 कोटीवर निधी वितरित करण्यात मान्यता आज शासन निर्णय निर्गमित करून देण्यात आलेली आहे. मी जीवन विटेकर. बुलढाणा जिल्ह्यात गतवर्षी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतीपिकावर जमिनीच्या नुकसानीच्या मदतीसाठी 6,000 कोटी 47 लाख 41 हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता मिळालेली आहे. याबाबतचा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाने मदत देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने जे बाधित आणि पात्र शेतकरी होते त्यांना आता दिलासा मिळालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे 7,899 शेतकऱ्यांच्या 7,449 हेक्टरवरती शेतीपिके व शेतजमिनीचे नुकसान झाले होते. या बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी अमरावती विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्याला अनुसरून त्यानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून 6 कोटी 47 लाख 41 हजार एवढा निधी अमरावती विभागाने मंजूर केलेला आहे. ही मदत 9 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयानुसार 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत वाढविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे 2 हेक्टरवरती जर तुमचं नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला आता 3 हेक्टरपर्यंत ही मदत देय असणार आहे. त्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं अपडेट होतं. असंच अपडेट मिळण्यासाठी चॅनलवरती राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.